निशंक होई रे मना.
तर आई श्री यांना घेऊन जायला आलोय. तुझी दिदी आहे श्री.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग.
बस बाळा, नंतर हा, जरा थोडस. अरे ते क्लायमेट.
हो का?
अयो, मामावरच नाक गेले बाबा. बघा, तर आता मी आलोय. सगळ्यात मेन माणूस आहे ना वर्षाच्या आयुष्यातला, तिची आई. तर आई श्री यांना घेऊन जायला आलोय रिक्षा घेऊन. तर आता चला. हम्म चला. हम्म चला.
तर बाळाला भेटण्यासाठी श्री शौर्य बघा किती उत्सुक आहेत, बघा किती धावत पळत गेलेत. त्यांना म्हणलं लिफ्टने जाऊया, तरी त्यांना कंट्रोल झालं नाही. ते पायऱ्यांनी आमच्या अगोदर पोहोचले बघा आणि बाळापर्यंत पोहोचले. त्यांची उत्सुकता, आनंद बघा किती आहे त्यांच्या चेहऱ्यावरती दिसते.
घेऊ द्या ना.
हा, कोण आहे? मी सॅनिटायझर आणतो आता ताई, बरं का? पुढे सरकून बसा तुम्ही, पुढे सरका सरका. हा, तुझी दिदी आहे श्री, लय जपावं लागतंय, बहीण आहे तुझी.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग.
तर श्रीची खूप इच्छा होती की त्याला एक बहीण असावी आणि तो इमोशनल झाला लिटरली ते आणि खूप आनंदी होता, खूप उड्या मारत होता. ते म्हणला मला पाहिजे म्हणजे माझ्याजवळच ठेवायचं म्हणत होता. आणि शौर्यने पण घेतला आणि कसं यांना तेवढं प्रॉपर घेता येत नाही म्हणून म्हटलं की नंतर तुम्हाला निवांत देऊ म्हणून आम्ही त्यांना समजूत काढ.
बस बाळा, नंतर हा जरा थोडं. अरे ते थोडस थोड्या क्लायमेटमध्ये मॅच होऊ दे.
अगं बाई, अकू बाई माझी आली. ओ नको गं बाई माझ्या तू.
रडायला.
ओ ग.
दादा, आजी, दाजू सगळेच आहे तिथं.
दादा आजी. कसं लय लय यायलंय. तोंड तोंड सुद्धा गोर गोलच आहे का नाही?
एक दादा आलाय तुझा दादा.
डोकं तर लय गोल आहे.
आणि अयो.
नो नको गं बाई.
आता बघायच का?
हा, घ्या.
तर सगळी मुलं आणि आई वगैरे बाळाची भेट झाली. तेवढ्यात मला सिस्टरांनी हाक दिली की बाबा आपल्या पेशंटला लेबर रूममधून आहे ना, ऑपरेशन थिएटरमधून म्हणजे ऑब्झर्वेशन रूममध्ये न्यायचं आहे. त्यामुळे मी आणि सर दोघांची गरज होती. ते भुलीचं इंजेक्शन वगैरे दिल्यामुळं आहे ना खूप थंडी वाजत होती तिला. वर्षाला अक्षरशः असं थरथर करत होती. ही परिस्थिती तिची बघून खूप रडायला येत होतं मला, काही सुचत नव्हतं, बाळाकडे लक्ष द्यावं का वर्षाकडे लक्ष द्यावं. पण सरांनी इथं आहे ना वर्षाला कानाला दोन तीन लेअरमध्ये कपडे इतके घट्ट बांधले होते, त्याच्यामुळं तिला लवकरात लवकर म्हणजे ऊब निर्माण झाली आणि तिची थंडी कमी झाली. इथं स्ट्रेचरवरून आहे ना वर या कॉटवरती आम्हाला उचलून ठेवायचं होतं, कारण ती शुद्धीवरती नव्हती. हे सगळं बघितलं ना तर असं वाटतं की स्त्रीचं जीवन किती संघर्षमय आहे आणि किती ते त्रास आहे तिला आयुष्यामध्ये प्रत्येक सुखादुःखाच्या घटनेमध्ये.
तर मी म्हणतो की एवढंच सांगेन की प्रत्येक पुरुषाने एवढा जर विचार केला की मला बहीण आहे, मला आई आहे आणि मी ज्या माऊलीच्या उदरातून आलो आहे तिचा रिस्पेक्ट करायला पाहिजे, त्या प्रत्येक माऊलीचा रिस्पेक्ट करायला पाहिजे, बहिणीचा रिस्पेक्ट करायला पाहिजे त्यांच्या. आणि या संस्काराची रुजवणूक आपल्या घरातूनच आपल्या मुलाबाळाचं पालनपोषण करताना झाली पाहिजे. आणि इथं बघू शकता त्याला बाळाला बघितल्यानंतर त्याला लगेच लक्षात आलं की माझी मम्मी कुठं आहे. तर आम्ही सांगितलं की ऑपरेशन थिएटरमध्ये, तर मला मला जाऊन भेटायचं आहे माझ्या मम्मीला. आणि वर्षाकडे गेला तो, बघू शकता खूप इमोशनल झाला होता. त्यांना वर्षांनी म्हणजे शुद्धीवर आली होती वर्षा, त्यावेळेस विचारली बाळाबद्दल आणि तो बघा आपसुकपणे आईची किती माया करतोय बघा, किस्सा घेतोय आईच्या की कसं सहन केलं असेल माझ्या आईने एवढ्या वेदना आणि बाळाला जन्म दिला असेल.
चिकू सारखी दिसते का आपल्या?
तुझ्यासारखी. अहं, तुझ्यासारखं सगळं आहे आणि नाक दाजासारखं आहे आणि चेहरा माझ्यासारखा आहे.
असं आहे का?
हा, आणि लिप्स आहेत ना ते आकासारखे आहेत.
होय.
हम्म.
खरं.
<laughs> रक्षाबंधनला आता बहीण आली.
फायनली आली बाबा. तर खूप काळजी घ्यायला पाहिजे तुम्ही त्याला नीट मध्ये.
आम्हाला पहिलं मुलगी झालेली कसं कळालं असेल?
कसं?
भाभीने आहे ना बाळ रडलं का त्यावेळेसच म्हणलं की मुलगी आहे म्हणून, आणि त्याच्यानंतर आम्हाला पंधरा मिनिटांना माहीत झालं, परंतु भाभीने अगोदरच ओळखलं होतं.
हा. हो. अरे हो. अरे बापरे, अनुभवी आहेत त्या.
आम्ही एवढं एवढं खुश झालो ना आम्ही, भयानक.
बघ एवढं मग अनुभवाने त्यांना माहीत होतं.
होय.
बघा ताई आल्यात म्हणून एवढं सोपं झालंय ना. ताईंनी पहिल्या आम्ही काय म्हणतो त्याला क्षणापासून सगळं करायला लागल्यात. आता बाळाने शी पण केले म्हणून बघा किती आनंद होतो बघा शी केल्यावर सुद्धा. तर आता रात्रीचे किती वाजले बघा, अकरा वाजून सात मिनिट झालेले आहेत. आणि एका मुलीचा बाप म्हणल्यानंतर आहे ना असं ऊर भरून पण येते, जबाबदारीची पण आणखी जास्त जाणीव होते. आणि आज गुरुवार आहे, उपवास आहे, तरी भूक बिलकुलच लागलेली नाही शपथ. आणि त्याचा मी शब्दात आता व्यक्त करू शकत नाही अशी माझी सिच्युएशन आहे बरं का. आता मला बोलता येत नाही खरं तर सांगतो, जास्त इमोशनल झालो ना मी, मला बोलता येत नाही त्याच्या पद्धतीची परिस्थिती झाली आहे. आता बेबीला पहिला ते दूध वगैरे आहे ना ते हे तर मला जे आलेले एक्सपिरियन्स आहेत ना ते एक प्रकारे मिरॅकल असल्यासारखे आहेत माझ्यासाठी तरी बरं का. आणि वर्षाला आता हे केलेलं आहे, म्हणजे पुढची प्रोसेस चालू आहे, तिला अजून पाणी जेवण वगैरे काय नाही. तर कसं मला तर टेन्शन यायला लागले, तिला सारखं ती कोरडं पडल्यासारखं होतं आणि पाणी पण देता येत नाही. पण कसं आहे ते जे डॉक्टर सांगतील ते फॉलो करणं गरजेचं आहे, त्यामुळं ती पण समजून घेते, ती पण खूप आनंदात आहे. तर चला आता कंटिन्यू करूया आपण पुढे ज्या गोष्टी आहेत. कारण कसं बाळाला दर दोन तासाला त्यांनी जे सांगितलेलं आहे ना ते दूध वगैरे तीस एम एलमध्ये टाकून आहे ना त्यांना बाळाला द्यायचं आहे. मग ते वाटी चमचा वगैरे गरम पाण्यामध्ये प्रत्येक वेळेस क्लीन करायचं आणि राहिलेलं शिल्लक टाकून द्यायचं ते दूध बरं का. आणि परत नवीन चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे कोमट, आणि त्याच्यामध्ये सगळी प्रोसेस आहे.
असं हे असं.
टुकमुक टुकमुक नकतं नाक आणि कसं नकतो म्हणावं. पिल्लू दूध प्यायचं तेव्हा झोपायचं आणि परत गप्पा मारायच्या आहे की नाही. माझ्याकडे बघितलं छगडीकडे बघायला लागले.
झोपेली.
हम्म निनू यायला लागली आता. कडा कडा निनू कडा.
आजचा दिवस हा खूप घाई गडबडीचा आणि म्हणजे धावपळीचा होता, त्यामुळे जसं जमल तसं आहे ना मी इथली सिच्युएशन हँडल करून जमल तसं थोडंसं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आत्तापर्यंत बघितलं आहे. आणि आता बेबी आपला खूप छान रिस्पॉन्ड करतं, म्हणजे ते दूध पिणं असेल आणि दर दोन तासाला द्यायचं आहे. वर्षा इकडं आहे, मी वर्षापाशी इथं पण तिथं दोन्हीकडं जाणं येणं करतो आहे मी, कारण तिकडं पण दर दोन तासाला जाणं कर हे करणं
दूध देणं गरजेचं आहे. आणि हिला तर आज ॲक्च्युली आता हिची कसं भूल क उतरलेली आहे, त्यामुळे वर्षाला आता त्रास व्हायला जाणवायला लागला आहे. तर बघा, हे आता कसं आहे, पहिलं प्राधान्य हेल्थला, बाळाच्या आणि आईच्या हेल्थला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आहे ना, हे व्लॉग्स आहेत ना, तर थोडंसं लेट येतील. त्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा यामुळे हे सगळं घडून आलेलं आहे. हा आनंदाचा दिवस पाहायला मिळतो आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचे आभार.